पंढरपूर शहरात अवैध आणि बनावट दारू विक्री, भाजपा शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी दिला आंदोलनाचा इशारा. तीर्थक्षेत्र पंढरी नगरीत अवैध व्यवसाय बोकाळे. अवैध दारू विक्री आणि बनावट दारू विक्री जोरात होते. इसबावी इथं दूध पंढरीच्या समोर राहत्या घरातून अवैध आणि बनावट दारू विक्री जोमाने होते. या ठिकाणी गर्दी होत असल्यामुळे नागरिकांना मद्यपीचा नाहक त्रास होतो. या अवैध दारू धंद्यांवर कारवाई करून त्यांचा पुरेपूर बंदोबस्त करावा, अशी मागणी भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी दारूबंदी विभागाच्या निरीक्षकांकडे केली आहे. पंढरपूर शहरातील वाईनशॉपमधून होत असलेल्या दारू विक्री पद्धतीवरही विक्रम शिरसट यांनी आक्षेप घेतला. दारू खरेदीचा कोणताही परवाना न पाहता अनेक वाईनशॉपमधून दारू विक्री केली जाते. याचवेळी अनेक धाबे आणि हॉटेल्स अवैध पद्धतीने दारू पुरवली जाते. यामुळे कुणालाही दारू सहज उपलब्ध होत असल्यामुळे शहरातील वातावरण गलिच्छ होत आहे. पंढरपूर शहराच्या इसबावी या उपनगरात दूध पंढरीसमोर असलेल्या घरातून अवैध पद्धतीने दारू विक्री केली जाते. याचवेळी या ठिकाणाहून बनावट दारूची विक्री होते. या ठिकाणी होणाऱ्या गर्दीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे या शहराचं पावित्र्य जपलं जावं, यासाठी दारूबंदी विभागाने या प्रकारांना तात्काळ आवर घालावा, अन्यथा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसाट यांच्याकडून देण्यात आला.